आजच्या अभंगामध्ये श्रीमंत श्री संत जगद्गुरु तुकोबाराय जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला एक उपदेश करतायत बरं का. काय उपदेश आणि किम निमित्ताने उपदेश आणि कशा करता केलेला उपदेश? का तुकोबारायांनी उपदेश केला असेल? काय तुकोबारायांच्या मनात आलं? मनात आलेले शब्द ओठात आले, ओठात आलेले शब्द लेखणीच्या द्वारे बाहेर पडले आणि मानवी जीवनाचं कल्याण करणारा गाथा तुकोबारायांनी समाजाला समर्पित करून दिला. काय कारण असेल? अंधाराकडे गेलेला समाज सन्मार्गाकडे आणण्याचं काम वारकरी संप्रदायातील संतांनी केलं. आडरानामध्ये भरलेल्या जीवाला ज्ञानाचं दर्शन करून देण्याचं काम साधू संतांनी केलं. दिशा भूल झालेल्या जीवाला दिशा देण्याचं काम साधू संतांनी केलं. विठाला. तुकोबारायांच्या अभंग गाथ्यामध्ये अनेक नावाची प्रकरण आहेत बरं का. थोडस शांत बसा. नामपर नावाचं प्रकरण आहे, उपदेशपर नावाचं प्रकरण आहे, करुणापर नावाचं प्रकरण आहे. अनेक प्रकरण तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये. पण आजचा जो अभंग निवडलेला आहे तो उपदेशपर प्रकरणातील अभंग आहे. मग आजच्या अभंगात तुकोबाराय उपदेश करतात. आता तरी पुढे हाची उपदेश ऐका बरं का. नका करू नाश आयुष्याचा, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय पार शिकवावे. विठाला विठाला.
विठाला.
तरुण बांधवांच्या चरणी मी कोटी कोटी पहिलं वंदन करतो. का एक वारकरी संप्रदायाची धुरा जपण्याचं काम तुम्ही सगळे तरुण मंडळ करतात. होय, वारकरी संप्रदायाच्या पद्धतीने लोकांना कशा शुभेच्छा देता येतील, अशा तुकोबारायांच्या अभंगाचं प्रतिपादन करून काय तुकोबारायांनी उपदेश केलेला आहे, काय ज्ञानोबारायांनी उपदेश केलेला आहे, काय नाथ महाराजांनी उपदेश केलेला आहे. अनेक साधू संतांनी जी काही चरित्र सांगितलेली, जी काही संत प्रमाण सांगितलेले, त्या संत प्रमाणाच्या माध्यमातून सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. विठाला.